मित्रांनो, मराठा समाजाचा जो काही हा पूर्ण समुदाय आहे, हा भगवं वादळ आहे, ते आता मुंबईमध्ये शिरत आहे. बरेच लोक मुंबईमध्ये शिरलेले आहेत, काही शिरतायत, परंतु महाराष्ट्र सरकारच्या वतीनं यावरती कुठल्याही प्रकारचं ठोस असं पाऊल उचललं जातंय असं चिन्ह दिसत नाही आहेत. म्हणजे शिवनेरीवरती महाराष्ट्र सरकारचे सहा मंत्री जरांगे पाटलांना भेटणार होते अशा बातम्या अंतरवाली सराटीतून जरांगे पाटील निघाल्याच्या नंतर ऐकायला भेटत होत्या. तशा पद्धतीची सहा मंत्र्यांची नावं सुद्धा सांगितली गेली होती, ज्यामध्ये सहकार मंत्री आपले बाबासाहेब पाटील सुद्धा होते. परंतु नंतरच्या काळामध्ये त्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारची काही चर्चा नाही, नो रिस्पॉन्स. ही फडणवीस साहेबांची खासियत आहे, प्रतिसाद न देता समोरच्याला मारायचं. परंतु कोर्टानं जे काही पाच हजार लोकांना सोबत ठेवून आंदोलन करा अशी अट घातलेली आहे. आता सोबत कोट्यवधी रुपये कोट्यवधींचा हा समुदाय मराठ्यांचा मुंबईमध्ये येतोय, यातले पा नेमके पाच हजार नेमके कोणचे आणायचे? जरांगे पाटलांसमोर सुद्धा प्रश्न आहे. जरांगे पाटील तो प्रश्न सॉल्व्ह करतील, ही सर्वांना आव्हान करतील किंवा माझ्यासोबत फक्त पाच हजार मध्ये या, बाकीचे लोक मुंबईमध्ये बाहेर राहणार आहेत. म्हणजे अशी मुंबई पॅक होणारच आहे. इतका संघर्ष जर होत असेल किंवा येणाऱ्या काळामध्ये मुंबईकरांनाही आणि मराठा आंदोलकांनाही जर अडचणी होणार असतील तर महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार अनेक प्रकारचे कायदे पारित करते ना. आता अगदी नवीन कायदा आला, एक दिवसामध्ये आला की सी एम किंवा कुठले मंत्री जरी एक दिवस जरी जेलमध्ये गेले असले एक महिनाभर, त्यांना पुन्हा पदावरती ठेवता येणार नाही. अगदी हे ज जनसुरक्षा काहीतरी विधेयक होतं की जे अर्बन नक्षलवाद म्हणून त्याला संबोधलं जाते, तो सुद्धा कायदा. म्हणजे तुम्ही अनेक कायदे आणताय ना अचानकपणे, कोणाची पर्वा न करता. जसे कायद्यामध्ये तुम्ही दुरुस्ती करून नवीन कायदे तयार करताय, तसं मग याही कायद्यामध्ये दुरुस्ती करा ना. हरिभाऊ राठोड सारखा एक अभ्यासक जर वारंवार सांगत असेल की अडतीस टक्के ओबीसीची संख्या झालेली आहे आणि आता सत्तावीस टक्क्यावरून अडतीस टक्क्यावरती ओबीसीचं आरक्षण नेता येतं. कायद्यामध्ये जर प्रोव्हिजन असेल की एस सी आणि एस टीला वीस टक्के आरक्षण आहे आणि परत जर हे अडतीस टक्के ओबीसीला दिलं तर अठ्ठावन्न टक्क्यापर्यंत महाराष्ट्रामध्ये ती मर्यादा जाईल, पण ती टिकते असे ते लोक सांगतात. त्यांना का तुम्ही बोलवून घेत नाही आणि चर्चा करत नाही? तुम्ही कायदा करून घ्या, पन्नास टक्क्याला अठ्ठावन्न टक्के करा, साठ टक्के करा, प्रश्न भेटून जाईल. सत्तावीस टक्के आज मराठा ओबीसीला आरक्षण भेटतंय आणि जर ते उद्या अडतीस टक्के मिळणार असेल तर दहा टक्के मराठा समाज आणि आता आहे तसं O B C is equal to एकूण अडतीस टक्के ओबीसी, अशा पद्धतीनं ते करता येते. परंतु मीडियाच्या समोर बोलत असताना आम्ही ओबीसीलाही न्याय देऊ, आम्ही मराठा समाजालाही न्याय देऊ, आम्ही सर्वांना समाधानी करू, अशा पद्धतीची भाषा करून मधल्या मार्गाने मात्र वेगळ्या पद्धतीचं एक राजकारण करायचं, वेगळ्या पद्धतीची एक नीती चालवायची, आपलेच लोक विरोधामध्ये बोलायला लावायचे. त्यामुळं सरकारचं जे धोरण आहे ते निश्चितपणे मराठा समाजाला सोबत घ्यायचं नाहीये. दुःखाची गोष्ट ही आहे की असे असंख्य मराठी आहेत की जे एवढं सगळं झाल्याच्या नंतर सुद्धा एखादी एखाद्या व्यक्तीबद्दल प्रेम दाखवतात, एखाद्या पक्षाबद्दल प्रेम दाखवतात. ही दुःखाची गोष्ट आहे. एकट्या जरांगे पाटलांना, एकट्या फडणवीसांना सुद्धा दोष देऊन फायदा नाही. फडणवीस यांचा दोष आहे म्हणायला जागा आहे, कारण तुम्ही कुठलेही कायदे तात्काळ करता, मग हाही कायदा करा, काय अडचण आहे. परंतु एकट्या फडणवीस यांना दोष देऊन फायदा नाही. जे फडणवीस यांच्या बाजूनं त्यांच्या समर्थनामध्ये असणारे, त्यांच्या पक्षामध्ये असणारे जे मराठा नेते आहेत ते सुद्धा तितकेच कारणीभूत आहेत. कारण ओबीसीचे नेते जितक्या पोटतिडकीनं बोलतात तितक्या पोटतिडकीनं मराठा समाजाचे नेते बोलताना दिसत नाहीत. त्याच्यामुळे ह्या सुद्धा लोकांचा दोष आहे. अगदी आता एकोणतीस तारखेला उद्या जरांगे पाटील बसतील तोपर्यंत आणखी काय काय घडणार आहे माहितीने पाहू आपण. आज आपण अठ्ठावीसला संध्याकाळी हा व्हिडिओ बनवतोय, एकोणतीसला आणखी काय होतं त्याच्यावर माहिती घेत राहू. ही माहिती इतर आपण सुद्धा पोहोचवा. ह्याच्या अनेक अंगानं जी काही माहिती आपल्याला आरक्षणाची मिळत जाईल ते आपल्यापर्यंत आपण पोहोचवणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा सुद्धा व्हिडिओ इतरांपर्यंत निश्चितपणे पोहोचवा. आणि सर्व मराठा बांधवाला प्रत्येक वेळेस विनंती करावीशी वाटते की अशा काही प्रसंगामध्ये कुठल्याही प्रकारचा पक्षभेद न ठेवता सर्वांनी एकत्रित येणं गरजेचं आहे. पक्ष कुठलाही असेल, तुम्ही इलेक्शनच्या वेळेला काही करा, भलेही आज तुम्ही भाजपचे किंवा सत्तेमधल्या पक्षांचे कार्यकर्ते असाल, पण आज तुम्ही कार्यकर्ते म्हणून काम करू नका, फक्त मराठा म्हणून काम करा. आज सरकारला आरक्षण देण्यासाठी मजबूर करा. उद्या इलेक्शनच्या का पिरियडमध्ये जरांगे पाटलांनी जरी सांगितलं की तुम्ही भाजपसारख्या पक्षाला मतदान करू नका, तुम्ही आवश्यक करा, काय अडचण नाही, तुमचं मत आहे. परंतु आज सर्वांनी एकत्रितपणे येऊन एकत्रित लढा करण्याची गरज आहे. आणि दरेकरसारखे जे काही मराठा आमदार आहेत, जे भाजप सोबत आहेत, अशा लोकांना जाब विचारण्याची, पक्षामधल्या लोकांनी जाब विचारला पाहिजे किंवा तुम्ही मराठ्याच्या बद्दल का बोलताय ते सुद्धा करणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन काम करणं गरजेचं आहे. ह्याच्या अपडेट्स आपण पुढे घेतच राहू. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती इथे आपण पोहोच करा. जय महाराष्ट्र.